नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? भारतामध्ये दरवर्षी भारतीय अवयवदान दिवस कधी साजरा केला जात असतो? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे, पर्याय क्रमांक बी. दरवर्षी या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आपण तीन ऑगस्टला या ठिकाणी भारतामध्ये अवयवदान दिवस म्हणून आपण साजरा करतो. जर तुम्हाला प्रश्न फिरवून विचारला जागतिक अवयवदान दिवस कधी असतो तर तो असतो तेरा ऑगस्टला. याच्यामध्ये कन्फ्युजन होऊ द्यायचं नाही. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? अमन सेहरावत हा जो काही खेळाडू आहे तो कोणत्या खेळाशी संबंधित आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, रेसलिंग म्हणजेच काय कुस्ती. तर कुस्ती या खेळाशी संबंधित आहेत. अमन सेहरावत असं त्यांचं नाव आहे. यांच्याबद्दल काय तीन चार पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या आणि इतर काही महत्त्वाच्या गोष्टी त्याच्याबद्दल सुद्धा लिहून घ्या. पहिली गोष्ट, जे काय सध्याचं पॅरिस ऑलिम्पिक चालू होतं दोन हजार चोवीस, त्याच्यामध्ये आपल्या या, या ठिकाणी अमन सेहरावत या खेळाडूने कांस्य पदक जिंकलेलं आहे. जर तुम्हाला असं विचारलं कोणत्या खेळाशी संबंधित आहेत तर कुस्ती खेळाशी संबंधित आहेत. कोणत्या राज्यातील आहेत तर हरियाणा राज्यातील आहेत. यांनी वेगवेगळ्या चॅम्पियनशिपमध्ये या ठिकाणी सुवर्णपदक पटकावलेलं आहे. जसं की आशियाई चॅम्पियनशिप झाली दोन हजार तेवीसमध्ये, त्याच्यामध्ये सुवर्णपदक. आशियाई गेम्स झाले या ठिकाणी दोन हजार बावीसमध्ये, त्याच्यामध्ये कांस्य पदक. ग्रांड प्रिक्स झाल्या दोन हजार बावीस आणि दोन हजार चोवीस या दोन्हीमध्ये सुवर्णपदक जिंकलं आहे. जागतिक अंडर ट्वेंटी थ्री चॅम्पियनशिप दोन हजार तेवीसमध्ये सुवर्णपदक आणि आशियाई अंडर ट्वेंटी थ्री चॅम्पियनशिप दोन हजार तेवीसमध्ये सुवर्णपदक. तर अशा प्रकारे या ठिकाणी या अमन सेहरावत या खेळाडूने वेगवेगळ्या चॅम्पियनशिपमध्ये त्यांनी या ठिकाणी विजेतेपद पटकावलेलं आहे. कुस्ती या खेळाशी संबंधित आहेत, त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, ऑलिम्पिक चालू आहे, तुम्हाला एक्झाममध्ये अशा प्रकारे प्रश्न विचारले जाऊ शकतात की हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहेत. जसं की लेटेस्ट परंतु चर्चेमध्ये असलेले खेळाडू आहेत त्यांच्याबद्दल लिहून घ्या. कुस्ती खेळाशी संबंधित आहेत अमन सेहरावत, तसेच विनेश फोगट. त्यानंतर भालाफेक या खेळाशी संबंधित आहेत आपले गोल्डन बॉय नीरज चोप्रा आणि अर्शद नदीम. त्यानंतर नेमबाजीमध्ये आहेत मनु भाकर, सरबजोत सिंग, स्वप्नील कुसळे. त्यानंतर हॉकीमध्ये हरमनप्रीत सिंग. त्यानंतर आर्चरी धनुर्विद्यामध्ये धीरज बोम्मादेवरा आणि अंकिता भकट. बॅडमिंटनमध्ये पाहिलं तर लक्ष्य सेन, पी व्ही सिंधू, रोहन बोपन्ना. अजून एक या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे शरद कमल हे सुद्धा या ठिकाणी टेनिस खेळाशी संबंधित आहेत. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा.
खालीलपैकी टिंबटिंब या व्यक्तींना पहिला विज्ञान रत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, गोविंदराजन पद्मनाभन असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? गोविंदराजन पद्मनाभन असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी पहिला विज्ञान रत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. यांच्याबद्दल तीन चार पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. केंद्र सरकारने या वर्षापासून सुरू केलेल्या विज्ञान रत्न या पुरस्कारासाठी प्रख्यात बायोकेमिस्ट गोविंदराजन पद्मनाभन यांची निवड करण्यात आली आहे. विज्ञान रत्न हा देशामध्ये विज्ञान क्षेत्रामध्ये दिला जाणारा सर्वोच्च पुरस्कार आहे. पहिल्यांदाच हा पुरस्कार यावर्षी देण्यात आलेला आहे. तसेच एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या, चंद्रयान तीन मोहीम यशस्वीपणे राबविलेल्या शास्त्रज्ञांच्या गटाला विज्ञान टीम पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आलं आहे. ठीक आहे, योग्य उत्तर काय आहे? गोविंदराजन पद्मनाभन असं त्यांचं नाव आहे. त्यांना इतर पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे, जसं की एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये शांती स्वरूप भटनागर पुरस्काराने, एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये पद्मश्रीने आणि दोन हजार तीन मध्ये पद्मभूषणने. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. ठीक आहे, प्रश्न कशा संदर्भात आहे तर सन्मानित किंवा प्रदान करण्यात आलेल्या पुरस्काराबद्दल. तर लगेच नवनवीन पुरस्कार प्राप्त व्यक्तींवरती चर्चा करूया. दोन हजार चोवीसचा पुण्यभूषण पुरस्कार देण्यात आला विजय भटकर यांना. कॉस्पार मॅसी पुरस्कार दोन हजार चोवीस प्रल्हादचंद्र अग्रवाल यांना. बेचाळीसावा लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार चोवीस सुधा मूर्ती यांना. जीवनगौरव पुरस्कार डॉक्टर जितेंद्र सिंग यांना. फिजी देशाचा Champion of the Order of Fiji देण्यात आला पंधरावे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना. I O सीचा ऑलिम्पिक ऑर्डर पुरस्कार देण्यात आला अभिनव बिंद्रा यांना. रशियाचा ऑर्डर ऑफ सेंट एंड्रू एपोस्टलने सन्मानित करण्यात आलं नरेंद्र मोदीजी यांना. पेन पिंटर पुरस्कार दोन हजार चोवीसने सन्मानित करण्यात आलं अरुंधती रॉय यांना. आणि पहिला विज्ञान रत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आला आहे गोविंदराजन पद्मनाभन यांना. ठीक आहे, पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक तिसरा विचारला जाऊ शकतो. भारताच्या ज्युनियर पुरुष हॉकी संघाचे नवीन मुख्य प्रशिक्षक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे या ठिकाणी पर्याय क्रमांक बी, पी आर श्रीजेश असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? पी आर श्रीजेश असं त्यांचं नाव आहे. नुकतेच त्यांनी रिटायरमेंटची घोषणा केलेली आहे, त्याच्यामुळे हा प्रश्न अजून या ठिकाणी विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, दोन चार पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. पी आर श्रीजेश जसं की मी आत्ता सांगितलं यांनी हॉकीमधून रिटायरमेंट घोषित केली आहे. कोणत्या राज्यातील आहेत तर केरळ राज्यातील आहेत. कोणत्या खेळाशी संबंधित आहेत तर हॉकी खेळाशी संबंधित आहेत. भारतीय हॉकी संघामध्ये गोलरक्षकपदी ते त्यांची निवड करण्यात आली होती दोन हजार सोळाला. त्यांना वेगवेगळ्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे, जसं की दोन हजार पंधरामध्ये अर्जुन पुरस्कार, दोन हजार सतरामध्ये पद्मश्री पुरस्कार, दोन हजार एकवीसमध्ये खेलरत्न पुरस्कार. अजून एक पॉईंट लिहून घ्या यांच्याबद्दल. चार ऑलिम्पिक या ठिकाणी खेळणारे श्रीजेश हे पहिले भारतीय गोलकीपर ठरलेले आहेत, त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. प्रश्न आहे या ठिकाणी नियुक्तीबद्दल, एका खेळातील प्रशिक्षकाच्या नियुक्तीबद्दल. तर लगेच आपण काय करूया, वेगवेगळ्या खेळामध्ये जे काही नवनवीन कोच या ठिकाणी नियुक्त करण्यात आले त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया.
लिहून घ्या. भारतीय पुरुष क्रिकेट टीमचे कोच आहेत गौतम गंभीर. भारतीय महिला क्रिकेट टीमचे कोच आहेत अमोल मजुमदार. भारतीय पुरुष फुटबॉल टीमचे कोच आहेत मनोले मार्कोज, जे की स्पेनचे आहेत. भारतीय पुरुष बास्केटबॉल टीमचे कोच आहेत या ठिकाणी स्कॉट फ्लेमिंग, जे की अमेरिकाचे आहेत. भारतीय रग्बी टीम पुरुष आणि महिला दोन्ही कॅटेगरीमधील कोच आहेत वैसाले सेरेवी, फिजीचे आहेत. भारतीय महिला हॉकी टीमचे कोच आहेत हरिंदर सिंह. भारतीय पुरुष हॉकी टीमचे कोच आहेत क्रेग फुलटन, जे की दक्षिण आफ्रिकेचे आहेत. आणि भारतीय ज्युनियर हॉकीचे टीमचे आता या ठिकाणी कोच असणार आहेत आपले पी आर श्रीजेश असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी इस्रोचे स्मॉल सॅटेलाइट लॉन्च व्हेकल, ज्याला म्हणता येईल S S L V D three टिंबटिंबद्वारे प्रक्षेपित केले जाणार आहे. चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक A, E O S. E O S eight याच्या मार्फत या ठिकाणी लॉन्च करण्यात येणार आहे. E O S full form काय? अर्थ ऑब्झर्वेशन सॅटेलाइट एट असं याचा फुल फॉर्म आहे. हे जे काय प्रक्षेपण होणार आहे, हे जे काय मिशन आहे, याच्या मागचं मुख्य उद्दिष्ट काय आहे लिहून घ्या. मायक्रो सॅटेलाइटची रचना तसेच विकास आणि मायक्रो सॅटेलाइट बसची सुसंगत पेलोड उपकरणे तयार करणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे, उद्देश आहे. इस्रो याच्याबद्दल बिलकुल विसरून जायचं नाही. इस्रोचा फुल फॉर्म आहे इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन, मराठीमध्ये म्हणता येईल भारतीय अंतराळ संशोधन संस्था. स्थापना झाली पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणसत्तरला. संस्थापक आहेत विक्रम साराभाई, अध्यक्ष आहेत एस सोमनाथ आणि मुख्यालय आहे बेंगलोर या ठिकाणी. पाहूया पुढचा प्रश्न, पुणे येथील किंवा पुणे येथील Film and Television Institute of इंडियाचे नवीन डिरेक्टर संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक डी धीरज सिंग असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो पुण्यामधील Film and Television Institute of इंडियाचे नवीन संचालक म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. प्रश्न आहे नियुक्ती संदर्भात, लगेच लेटेस्ट अपॉइंटमेंट्सवरती आपण एकदा चर्चा करूया. एकविसावे maharashtra चे राज्यपाल आहेत सी पी राधाकृष्णन. आसाम रायफलचे महासंचालक आहेत लेफ्टनंट जनरल विकास लाखेरा. बी एस एफचे नवीन अतिरिक्त महासंचालकचं या ठिकाणी पदभार देण्यात आला आहे दलजीत सिंग चौधरी यांना. आशियाई क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष आहेत मोहसिन नकवी. भारत अमेरिका अंतराळ स्थानक मोहिमेसाठी मुख्य अंतराळवीर म्हणून शुभांशु शुक्ला यांची निवड करण्यात आली. फाईड इंडिया झोनचे अध्यक्ष बनले आहेत संजय कपूर. maharashtra चे मुख्य वनसंरक्षकपदी नियुक्त झाले आहेत शोमिता बिश्वास. maharashtra च्या पोलीस महासंचालकपदी आहेत या ठिकाणी रश्मी शुक्ला. maharashtra चे नवीन किंवा या ठिकाणी प्रथम महिला मुख्य सचिव आहेत सुजाता सौनिक आणि Film and Television Institute of इंडियाचे संचालक बनले आहेत धीरज सिंग असं त्यांचं नाव आहे.
पुढचा प्रश्न, पुस्तक आहे, पुस्तकाचं नाव लिहून घ्या, योद्धा कर्मयोगी एकनाथ संभाजी शिंदे नावाचे एक पुस्तक आहे. हे पुस्तक कोणी लिहिलेलं आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, डॉक्टर प्रदीप ढवळे असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. योद्धा कर्मयोगी एकनाथ संभाजी शिंदे असं या पुस्तकाचं नाव आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्यावरती हे आधारित असलेलं पुस्तक आहे. प्रश्न आहे पुस्तक आणि लेखकासंदर्भात. तर लगेच आपण काय करूया, आपण महत्त्वाचे जे काही पुस्तक आहेत तर लगेच आपण काय करूया, महत्त्वाचे जे काही पुस्तक आणि लेखक आहेत दोन हजार चोवीससाठी त्याच्यावरती रिव्हिजन टाकूया. व्यवस्थितपणे लिहून घ्या. कोड डिपेंडंट हे पुस्तक लिहिलं आहे मधुमिता मुर्गिया यांनी. The idea of democracy Sam Pitroda, I can coach Siddharth Rajsekar, knife Salman Rushdie, heavenly islands of Goa P S Sreedharan Pillai, the book beautiful Pradeep Sebastian, Kargil war the turning point colonel M B Ravindranath यांनी लिहिलेलं आहे पुस्तक. Jamsetji Tata powerful learnings for corporate success हे लिहिलं आहे दोघा जणांनी, आर गोपालकृष्णन आणि हर्ष भट यांनी. ब्रेकिंग रॉक अँड बॅरियर्स हे पुस्तक लिहिलं आहे सुदीप्ता सेनगुप्ता यांनी. इंडिया ॲट हंड्रेड हे पुस्तक लिहिलं आहे के व्ही सुब्रमण्यम यांनी. Call of the G I R Gir हे पुस्तक लिहिलं आहे परिमल नाथवानी यांनी. आणि योद्धा कर्मयोगी एकनाथ संभाजी शिंदे हे पुस्तक लिहिलं आहे डॉक्टर प्रदीप ढवळे असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, लद्दाखमध्ये भारतीय लष्कराने अलीकडेच कोणता सराव केलेला आहे? तर पर्याय क्रमांक बी पर्वत प्रहार डबल पी हा सराव या ठिकाणी केलेला आहे. याच्या मागचा उद्देश काय आहे? तर जे काही हायेस्ट माउंटेन्स असतात किंवा उंचीचे जे काही भाग असतात, प्रभाग असतात, याच्यामध्ये किंवा याच्यामध्ये युद्ध आणि ऑपरेशन्सवरती लक्ष केंद्रित करणे हा याच्या मागचा एकमेव या ठिकाणी पर्पज होता. तर लद्दाखमध्ये आपल्या भारतीय लष्कराने पर्वत प्रहार नावाचा सराव केलेला आहे. कुठे? लद्दाखमध्ये. तुम्हाला आठवते, लद्दाख हा जम्मू आणि काश्मीर राज्याचा एक भाग होता. त्यानंतर काय झालं, ऑगस्ट दोन हजार एकोणीसमध्ये भारतीय संसदेने एक कायदा केला ज्याच्याद्वारे एकतीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीसला लद्दाखला आणि जम्मू काश्मीरला दोघालाही केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा देण्यात आला. राजधानी आहे लद्दाखची लेह, कारगिल आणि गव्हर्नर आहेत वर्तमानमधील बी डी मिश्रा. अजून एक गोष्ट तुम्हाला सोबत सोबत लिहून घ्यायची आहे, लद्दाखने काय केलं आहे, सिक्कीम राज्यासोबत सामंजस्य करार केलेला आहे. कशासाठी? तर हंड्रेड पर्सेंट ऑर्गॅनिक फार्मिंग क्षेत्रासाठी, म्हणजेच शंभर टक्के या ठिकाणी सेंद्रिय राज्य बनवण्यासाठी. पाहूया पुढचा प्रश्न, Purandar Highlands Farmers Producers Company Limited भारताचे पहिले जी I tag केलेले फिग ज्यूस कोणत्या देशामध्ये निर्यात करून एक महत्त्वपूर्ण टप्पा गाठलेला आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए पोलंड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. सिंपल गोष्ट आहे, भारतातील एक कंपनी आहे, त्यांना काय केलेलं आहे, भारताचे पहिले जी I tag केलेले फिग ज्यूस या ठिकाणी पोलंड देशामध्ये निर्यात केलेला आहे आणि हा एक एक महत्त्वपूर्ण टप्पा गाठलेला आहे, त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. पुढचा प्रश्न, कोणत्या देशाने जी सिक्स्टी हा मेगा उपग्रह नक्षत्र यशस्वीरित्या प्रक्षेपित केलेला आहे?
जी सिक्स्टीच्या जागी सी सिक्स्टी असलं असतं तर आपल्याला लक्षात ठेवायला अजून सोपं गेलं असतं. काही हरकत नाही, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी. डी असो किंवा सी, उत्तर असणार आहे चीन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर चीन या देशाने जी सिक्स्टी हा मेगा सॅटेलाइट नक्षत्र यशस्वीपणे प्रक्षेपित केलेला आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. स्पेसएक्सच्या स्टारलिंक प्रमाणेच हा असणार आहे. चीनने अठरा कुआइन फॅन उपग्रहांची पहिली तुकडी यशस्वीरित्या कक्षेमध्ये प्रक्षेपित केली आहे, जे स्वतःचे उपग्रह इंटरनेट नेटवर्क स्थापन करण्याच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल चिन्हांकित करण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, अलीकडेच कोणत्या राज्यामध्ये Hathi app H A T I A double P Hathi app विकसित केलेला आहे? तर पर्याय क्रमांक सी आसाम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. साधी गोष्ट आहे, कशासाठी असणार आहे? मानवी वसाहतींच्या सानिध्यामध्ये वन्य हत्तींच्या उपस्थितीबद्दल पूर्व चेतावणी देणारी यंत्रणा म्हणून हाती ॲपची या ठिकाणी डेव्हलपमेंट करण्यात आली आहे. पर्याय क्रमांक सी आसाम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. आसाम ज्या राज्याची स्थापना सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला झाली. मुख्यमंत्री आहेत हिमंता बिस्वा शर्मा, राज्यपाल आहेत लक्ष्मण प्रसाद आचार्य आणि राजधानी आहे दिसपूर. या ठिकाणी पाच महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, काझीरंगा, मानस, डैब्रू सायखोवा, रायमोना आणि देहिंग पटाई आणि दोन महत्त्वाचे धरण आहेत पगलडिया आणि सुबानसिरी. पुढचा प्रश्न, भारतासोबत संशोधन आणि सांस्कृतिक सहकार्यासाठी मैत्री अनुदान कोणी जाहीर केलेलं आहे? तर पर्याय क्रमांक बी ऑस्ट्रेलिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर ऑस्ट्रेलिया या देशासोबत या ठिकाणी किंवा ऑस्ट्रेलिया देशाने काय केलेलं आहे तर भारतासोबत संशोधन आणि सांस्कृतिक सहकार्यासाठी मैत्री अनुदान जाहीर केलेलं आहे. उद्दिष्ट काय आहे? भारतासोबतचे संबंध अधिक दृढ करणे आणि आपल्या दोन्ही देशांमध्ये घनिष्ठ सहकार्याला अनुमती देणे हा याच्या मागचा एकमेव पर्पज आहे. शेवटचा प्रश्न, पी एम कुसुम योजनेचा जून दोन हजार चोवीस पर्यंत एकूण किती शेतकऱ्यांना लाभ झालेला आहे? तर पर्याय क्रमांक ए चार लाख अकरा हजार दोनशे बावीस या ठिकाणी लोकांना किंवा आपल्या शेतकऱ्यांना या ठिकाणी लाभ झालेला आहे. कधीपर्यंत? जून दोन हजार चोवीस पर्यंत. ही जी काही योजना आहे पी एम कुसुम योजना मार्च दोन हजार एकोणीस मध्ये लॉन्च करण्यात आली होती. शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवणे आणि सिंचनाचे स्रोत उपलब्ध करून देणे तसेच आपल्या शेतकऱ्यांच्या कृषी क्षेत्राचे डिझेलीकरण रद्द करणे हा याच्या मागचा एकमेव पर्पज होता, बरोबर. तर अशा प्रकारे ही जी काही योजना आहे त्या योजनेचं नाव आहे पी एम कुसुम योजना, जी लॉन्च करण्यात आली होती दोन हजार एकोणीस मध्ये. क्लिअर? सर्व गोष्टी लक्षात आल्या? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना नुकताच कोणत्या देशाचा सर्वोच्च नागरी सन्मान प्रदान करण्यात आलेला आहे पुरस्कार? फ्रान्स, फिजी, ऑस्ट्रेलिया की अमेरिका? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं, दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणे, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणे हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.